तर महायुतीमधील शिरूरच्या जागेचा तिढा हा लवकरच सुटणार आहे. शिरूर संदर्भामध्ये Adhalrao patil आणि मुख्यमंत्री त्याचबरोबर उपमुख्यमंत्र्यांची बैठक झाल्याचं कळतंय. आढळराव पाटलांना कामाला लागण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. शिरूरमधून आपल्यालाच उमेदवारी मिळणार असं Adhalrao patil यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे शिरूरचा पेच लवकरच सुटेल असं बोललं जात आहे.
मुख्यमंत्र्यांनी, अजितदादा आणि यांनी सगळ्यांनी एकमेकाशी चर्चा केली आणि मला सांगितलं की तुम्ही मतदारसंघात फिरताय, तुम्हाला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून काम करायला काही, सॉरी, महायुतीचा उमेदवार म्हणून मतदारसंघामध्ये फिरायला कुठलीही अडचण आम्हाला दिसत नाही. ह्या जागा वाटपामध्ये ही जागा राष्ट्रवादीला जाते की शिवसेनेला जाते याचा निर्णय 1-2 दिवसामध्ये होईल. त्या निर्णयाप्रमाणे तुम्ही महायुतीचे उमेदवार असणार आहात.